नमस्कार यूट्यूब फॅमिली, माझ्या आजच्या एका नवीन ब्लॉगवर मी तुमचं पुन्हा एक वेळा मनापासून स्वागत करते. तर मंडळी, मागच्या आठवड्यामध्ये जेव्हा मी पुण्यात होते ना, तेव्हा वैशूच्या स्कूलमधनं एक मेसेज आला होता तिच्या टीचरचा की वैष्णवीची मम्मी, तुम्ही ना पुलाव आणि बिर्याणी खूप टेस्टी बनवता आणि हॉटेलनंतर तुम्ही फर्स्ट असाल की मी म्हणजे एवढ्या आवडीनं खाल्ली. तर म्हटलं चला आज पण बनवूया. आणि चुकून झालं असं की मी त्यांना प्रॉमिस केलं होतं की मी तुम्हाला ना वेगळा टिफिन देईल, पण माझ्याकडनं ते चुकून राहिलंच. त्याच्यानंतर मला खूप गिल्ट वाटलं. मग मुलांना दूध दिलं आणि मी चहा घेतला. आणि हे बघा, इथे रात्रभर मटर भिजत घातले होते, बीन्स, अद्रक लसूण आणि टमाटर, हिरवी मिरची, कांदा असं कट करून घेतलेला. तर पुन्हा मग मी चहा प्यायला गेले, कारण ना माझा गळा खूप दुखत होता. तर म्हटलं अद्रक लसूणचा चहा, सॉरी, अद्रकीचा चहा प्यावं. तर ते सगळं करेपर्यंत चहा वगैरे उतू गेला माझा. आणि हा बासमती राईस मला ना सोसायटी चहाबरोबर विकत, सॉरी, फ्रीमध्ये मिळाला होता. तर मागच्या वेळी काय झालेलं, मी खूप तेल वापरलं होतं. तर मला खूप जणांनी सजेस्ट केलं की ताई तू तुपातलं करत जा. मग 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 मी काय केलं, तूप टाकलं आणि तुपातच मग मी आज बिर्याणी करायची ठरवली, म्हणजे पुलाव करायचं. तर फोडणीमध्ये थोडे अखंड मसाले, स्टारफूल, तेजपत्ता, लवंग, मिरे आणि हे सगळं टाकलं. त्यानंतर जे काही आपले असतील खडे मसाले ते सगळे टाकलं आणि अद्रक लसूण टाकलं, छान कांदा टाकला उभा चिरलेला, हिरवी मिरची, बिर्याणी मसाला, गरम मसाला घरातला थोडासा आणि जे काही भाज्या होत्या त्या सगळ्या टाकल्या. आता हळद ऑप्शनल आहे, मलाही ना पांढरंच करायचं होतं मसाला भात हा, त्यामुळं मग मी हळद टाकलेली नाही आहे. सगळं असं फ्राय करून घेतलं. तुम्ही बघू शकता माझा आवाज अजून पण मला ना सर्दीचा खूप त्रास होतो आहे, अजूनही कणकणी आहे मला, पण ठीक आहे, असू दे. आपण जर व्हिडिओ थांबवले तर मग तो लिंक तुटून जाते. मग छान भात असा फ्राय करून घेतला, तांदूळ छान बासमती फ्राय करून घेतले. त्याच्यामध्ये मी लिंबू पिळला, गरम पाणी टाकलं आणि आता मी एक मोठ्या गॅसवरती शिट्टी येऊन देणार. त्यानंतर एकदम गॅस कमी करणार. तुम्ही पाहू शकताय पाणी किती टाकलं, जास्त नाही टाकायचं, नाहीतर मग भात असा मऊ होऊन जातो. मग आता हे मी पावशेर भाताचंच केलं आहे, पण चुकून झालं असं की मॅमला तिच्या मी टिफिन पाठवलंच नाही, मला त्याचं खूप वाईट वाटलं. त्यानंतर शोभाला जो काल ड्रेस आणला होता तो त्याला मी घालवत होते, पण माझ्या लक्षातच आलं नाही काल घेताना की धोती छोटी निघाली आणि वरचा टॉप व्यवस्थित होता. आयडियली टॉप पण छोटाच वाटतो आहे, पण ठीक आहे. त्याला ही टोपी घातल्यानंतर शिवचरण थोडासा वेगळा दिसत होता, म्हणून मी त्याला टिकली लावली, म्हणजे गंध लावला देवाचा. आणि त्यानंतर बघा तुम्ही पाहू शकताय पुलाव किती छान झाला आहे. तर त्याची टोपी मी घरातच काढून घेतली आणि स्कूलला जायला वेळ होता अजून अर्धा तास, तर तोपर्यंत आम्ही खूप गप्पा मारल्या, खेळलो, समोरचा जो पोर्च आहे आमचा त्या इथे. आणि ॲक्च्युली रो बंगलोचा एक फायदा आहे की बाबा प्रायव्हेट स्पेस मिळतो तेवढा. काल पण हा ड्रेस घेताना शिवचरणी माझं मन ठेवलं आणि हा ठीक आहे, छान आहे असा म्हटला. इवन आज पण तो एवढा काही कम्फर्टेबल नव्हताच, पण तरी माझं बाळ अजिबात रडत नाही. बिना चपलीचा शाळेत निघाला तर म्हटलं असू दे, असं पण बाहेर चप्पल काढावी लागते आणि घराच्या बाजूलाच आहे शाळा. तर जेव्हा मी त्याला घ्यायला जाईल तेव्हा मी त्याला सँडल घेऊन जाईल आणि आता स्कूटीवरच सोडते डायरेक्ट शाळेच्या दारात. तर असंच इथल्या इथेच आहे, पण त्याला स्कूटीवर जायचं असतंय. त्यानंतर घरी आले आणि ब्रेकफास्टला काय तर पुलावच खाल्ला. बघता बघता 10:30 कधी वाजले कळालंच नाही. वैशूबरोबर अर्धा तास टाईम स्पेंड केला. आमचं रोज ठरलेलं असते सकाळी अर्धा तास आम्ही टाईम देतोच एकमेकीला. त्यानंतर बघा वैशूला मी मेशोवरनं हा ड्रेस मागवला होता. म्हणजे अक्षरशः 300च्या आतच आहे, 250 का 300 असं काहीतरी प्राईज होती. इतकी छान ट्राउझर आणि वरती हा असा टॉप, इतकं परफेक्ट एकदम स्टँडर्ड लुक तिचा येतो आहे. मी तुम्हाला ना व्हिडिओच्या शेवटला जेव्हा ती शाळेतनं येईल ना तेव्हा तुम्हाला दाखवेलच. तर ती शाळेत गेली 12 वाजता, तिची 1ला शाळा असते पण तिची बस 12ला येते. त्यानंतर घरातलं सगळं काही आवरून घेतलं आणि मला ना खूप मेसेज येत होते की ताई तू यूट्यूबची सिरीज कधी स्टार्ट करणार आहे. तर मंडळी मी आता त्याच्यावरती वर्क करायला सुरुवात केली आहे, थोडंफार लिहून घेते कारण स्टेप बाय स्टेप आपल्याला जावं लागणार. पण एक गोष्ट मला सर्वांना हीच सांगायची आहे, ज्यांनी कोणी यूट्यूब चॅनल चालू केलं आहे ना त्यांनी फक्त एकच गोष्ट लक्षात ठेवा की कुठलीच गोष्ट इन्स्टंटली होत नाही. मी हेच सांगते सर्वांना की मला 4 वर्ष लागले, आता हा चौथा वर्ष आहे की मी ग्रो केलं ह्या 1.5 वर्षात आणि त्यापेक्षाही जास्त मी आत्ता हे करते. 6-7 महिने झाले असतील जवळपास, वर्षच म्हणा, मागच्या दिवाळीपासून माझा छान चॅनल हे झालं. तर विचार करा की एवढा दिवस मला लागले, तर एकदम अचानक कुठलीच गोष्ट होणार नाही. हेट कमेंट येतील, त्याच्यानंतरच चॅनल आपलं व्हायरल होईल, हे मात्र खरं आहे बरं का. आणि जे कोणी नवीन क्रिएटर आहे त्यांना मला एकच सजेशन आहे की सातत्य ठेवा. सातत्य असणं खूप गरजेचं आहे आणि कॅटेगरी एकच असली पाहिजे. मग तुम्ही काय दाखवताय ती त्याची कॅटेगरी एकच असायला हवी. जसं की डेली व्लॉग, कुकिंग, जे काय असेल ते तुमचं एकाच प्रकारचे व्हिडिओ एव्हरीडे द्यायचे आणि अजिबात हार मानायची नाही. तू दांडिया कसा खेळला बाळ आज शाळेमध्ये?
दादाच्या.
छान छान खेळला दांडिया.
हा.
चल
ए पल्ला.
चल ये.
पल्ला इस्कन. आई.
छान वाटलं तुला दांडिया खेळून?
हा.
मज्जा आली?
हा.
कसा दांडिया खेळला?
ए गोव्या.
असं.
हां, संध्याकाळची वेळ, झाडू पोछा हे कंपल्सरी असतं, जरी सकाळी झालेलं असेल तरी. वैशू यायच्या आधी हे सगळं मी करून घेते आणि ह्या टायमाला शिवचरण झोपलेला असतो. आता तुम्ही म्हणाल की तू डायरेक्ट साडीवरून शॉर्ट्सवर कशी? तर मंडळी, जेव्हा मी शिवचरणला शाळेत आणायला गेले होते ना, तेव्हा मी पावसात भिजले आणि पुन्हा थोडंसं सर्दी झाल्यासारखं वाटलं आणि पाऊस कंटिन्यू तुम्हाला माहिती आहे चालूच आहे सगळीकडे. आता नाशिकमध्ये पण ऑरेंज अलर्ट दिला आहे. पण जी साडी भिजली आणि परकर भिजला आणि पायाला एवढं कचकच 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 व्हायला लागलं, मी तुम्हाला काय सांगू. मग मी डायरेक्टच सगळं मोकळंच झाले, मी एकदम व्यवस्थित माझा शॉर्ट कम्फर्ट झोनमध्ये आले. म्हटलं आता लोकं काय बोलतील बोलू दे, काय फरक पडत नाही. हे बघा वैशूचा ड्रेस किती मस्त आहे, ट्राउझरची क्वालिटीसुद्धा अप्रतिम आहे. एवढ्या कमी प्राईजमध्ये आपण काय एक्सपेक्ट करू शकतो? आरामात 2 ते 3 महिने 4 महिने आरामात ही ड्रेस वापरू शकते आणि एकदम लुकसुद्धा छान येतो आहे. फक्त टी शर्ट थोडा लूज आहे, तर तो मी फिटिंग करून घेईन. त्यानंतर शिवबा आणि वैशूसाठी छान असं इथे दूध हे केलं होतं, बिस्किट आणि दूध दिलं आणि मी चहाच घेतला कारण माझा गळा खरंच खूप दुखत होता. शिवचरणचा ड्रेस घेऊन चालले होते जिथून आपण रेंटवर आणला होता आणि वैशूला पण घ्यायचा होता कारण वैशूचा घागरा तिच्या आजीकडे आहे, मम्मीकडे माझ्या. तर ती रिसिप्ट असते ना, ती रिसिप्ट घेऊन जायची होती. मी चुकून त्या NGOला जे आज पैसे दिले होते थोडेसे दसऱ्यासाठी, तर तीच रिसिप्ट मी घेऊन गेले. नंतर त्या दुकानात गेल्यावर लक्षात आलं की मी त्यांना म्हटले अहो सॉरी म्हटलं, गडबडीत म्हटलं मी ते NGOची रिसिप्ट घेऊन आले.
पण
त्यांनी पण तेवढं समजून घेतलं आणि त्यांच्याकडे कालची पावती होतीच. मग त्याच्यावरनं आमचा जे काही हिशोब झाला ते झालं. फार कमी ऑफ, एकदम कमी प्राईजमध्ये मला कपडे मिळाले मुलांचे. आणि असे कपडे काय आपण विकत मी घेतले तर वैशूला तर बापरे काय खरं नाही, ते तसंच पडून असते. रुद्रमाला पण 2-3 ड्रेस घेतले आहेत गुजरातवरून, मी गुजरातला होते त्यावेळी, पण काय खरं नाही ते, आपण काही कायम नाही वापरू शकत तसले कपडे. तर आता वैशूचे जे मोठे घागरे आहेत ते रुद्रमाच वापरेल आणि वैशूला एक मोठा घेतलेला आहे, तो पुढच्या वर्षी तिला कामी येईल. आता तिला हे ब्लॅक कलरचा घागरा घेतला कारण तिचा स्काय ब्लू कलरचा, सॉरी तिचा ना डार्क ब्लू कलरचा आहे मम्मीकडे जो आहे तो. तर त्याच्यानंतर थोडेफार रबर घेतले कारण घरामध्ये किती पण रबर असू दे पण ते काय कुठे सापडतच नाही टायमावरती. त्यानंतर मी सोनाराच्या दुकानात आले आणि मला खूप दिवसांपासून इच्छा होती की मला ना एक असं मंगळसूत्र हवं जे मी वेस्टर्न वेअरवरती वेअर करू शकेल, कारण प्रत्येक वेळा ते गोल्डचं टिपिकल वाटतं, तर मला हे असं चांदीचं सध्या खूपच लोकांच्या गळ्यात पण पाहिलं होतं आणि मला पाहिजेच होतं. मी ऑनलाईन चेक केलं तर मला ते काय व्यवस्थित वाटलं नाही. मग ते हे इटालियन हे आहे, इटालियन सिल्वर आहे, तर हे असं हे होत नाही, जसं की सिल्वर शाईन असतं ना आपलं, तशा पद्धतीचं हे चांदी आहे. तर हे इतकं छान बसलं ना मला, मी काय सांगू, इतकं गोड वाटतं आहे ना घातल्यावरती, आणि शेवटी चांदीचं, त्यामुळं मला भारी वाटलं. तर मला हे भेटलं. टोटल माझं 1700 रुपये बिल झालं सोनाराच्या दुकानात आणि मी कानातले पण घेतले आहे. तर कानातले मी तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये शेअर करेल, ते मी शूट घ्यायचं राहूनच गेले. मग चला, आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा.